संवाद साधा ते. पनवेलचे का तुम्ही?
हा पण उरक.
उरणचे का? हां, रामकृष्ण हरी. यांना देता नाही का? पुढं दाखवा.
हा घ्या घ्या, ते एकच. तसं काय नको बा, असं नको नको काका.
तुम्ही दिला
असं नाही नाही, असं काय तसं मोठे नको काय.
तुम्ही दिलाय ते.
असं नको पडते.
संत येती घरा तोची दिवाळी दसरा. या म्हणीप्रमाणे रामकृष्ण हरी परमात्मा पांडुरंगा.
मला वाटलं औषध आले, बरं झालं, पाय मोकळे होते.
काय काय पडलं बघ.
घ्यावं तेवढा. तुमच्या बॅगेला नसेल लावून टाकू.
नाही, हाय माझ्या बघा. आपल्याला सुईदोराच फक्त पाहिजे. सुईदोरा आहे का?
आहे ना, लगेच देऊ.
ही बंद तुटला आता मग, त्यामुळे मागे राहिलो.
एक वाजून दहा मिनटं झाले आहेत. आम्ही वडापूर येथे दुपारच्या जेवणासाठी आलेलो आहे आणि थोड्याच वेळात आम्ही जेवायला जाणार आहे. हे आपली वडापुरी येथे जेवणाला आलेलं आहे. हे बघा, इथं चालले आहे आमची माऊली संत शिरोमणी सेना महाराज पायदिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर सातत्याने चालत राहतात. आम्हाला लादलेले असे शौकाका राऊत, असे चोपदार उत्कृष्ट अशी कामगिरी करणारे आमचे लाडके जीवाभावाचे गुरु शाहूकाका राऊत
किती भरावं लागलो.
यांना कोटी कोटी धन्यवाद. माऊली.